नमस्कार, Anvikas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करणार आहे एक रिव्ह्यू. हे बघा, हल्ली खूप ट्रेंडिंगला चाललेलं आहे, इन्स्टावर म्हणा, फेसबुकवर म्हणा, वेट लूज करायचं, ज्याने आपली क्रेविंग जी आहे, खाण्याची जी इच्छा आहे ती होत नाही आहे ह्या गोळ्यांनी. त्यासाठीच मी पण मागवलं आहे हे बघा, कारण माझं पण वजन खूप प्रेग्नन्सी नंतर खूप वाढत चाललं आहे आणि वाढत्या वजनाला बघूनच ॲक्च्युली मी हा डिसिजन घेतलेला आहे आणि खूप ट्रेंडिंगला आहे, खूप जण बोलतात की ह्याचा इफेक्ट.
अब एसीवी मोरिंगा की बात कर रहे हैं और भारती ने तो ये डे वन से लिया है, बट ऐसा क्या है इसमें?
अब देखो, हमारा oziva का जो एसीवी मोरिंगा है ना, ये क्रेविंग कंट्रोल पे काम करता है और नेचुरल फैट बर्न को एक्टिवेट करता है। ये एएमपी के एंजाइम को ट्रिगर करता है, जो बॉडी का जो स्टोर्ड फैट होता है ना, उसको ये एनर्जी में कन्वर्ट करता है, इन्फ्लेमेशन रिड्यूस करता है, डाइजेशन इंप्रूव करता है, ब्लड शुगर को बैलेंस में रखता है और हाँ भाई, थोड़ी सी एक्सरसाइज और बैलेंस डाइट के साथ में ना ये कमाल के रिजल्ट देता है। तभी मैं।
कि oziva की नाइन्थ बर्थडे बैश सेल शुरू हो गई है, यानी कि buy one get four free, यानी कि अगर आप एक चीज खरीदते हैं तो आपको चार चीजें बिल्कुल फ्री मिलती है और उन चार चीजों की कीमत है अठारह सौ रुपए, लेकिन आपको मिलेंगी बिल्कुल फ्री। और वो चार चीजें हैं A C V mini, gluta mini, collagen ceramide और फेस वॉश।
त्यासाठी मी खरोखर हॉनेस्ट रिव्ह्यू देणार आहे की खरंच याने वेट लूज होतंय की नाही. जर खरंच वेट लॉस झालं असेल तर तुम्ही हे नक्की वापरा आणि मी खोटा रिव्ह्यू देणार नाही. हे कोणताही स्पॉन्सर केलेलं नाही आहे. हे मी माझ्या स्वतः म्हणजे यूज करून पूर्ण एक महिना यूज करणार आहे. आजचा हा पहिला दिवस आहे. मी अजून दोन दिवस झाले यूज करते, अजून म्हणजे पूर्ण पॅकेट संपवलं नाही. आणि मी मागवलं आहे दोन हजाराचं, कॅश ऑन डिलिव्हरी मागवलं आहे. Forty forty eight rupees extra charges घेतलेले आहे सी ओ डीचे त्यांनी. आणि हे बघा, हा बॉक्स मागवला आहे. त्यांचा नाईन्थ नाईन्थ बर्थडे असल्यामुळे फोर प्रोडक्ट त्यांनी फ्री दिलेले आहेत. ते कोणते प्रोडक्ट आहेत आणि मी जे मागवलं आहे ते काय आहेत ते बघूया आपण. चला, हे बघा, सगळ्यात पहिले अशी बॉक्स पॅकिंग येते ozivaची. हे बघा, मी ओपन केलेलं आहे ऑलरेडी, तरी पण मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले हे बघा, बॉक्समध्ये अशी पॅकिंग येते. तर हे जे आहे हे मी ओपन केलेलं आहे. असे तुम्हाला मी दोन महिन्याचा कोर्स हे केलेला आहे, दोन महिन्याचा सिलेक्ट केलेला आहे. हे बघा, हे दोन महिन्याचे तुम्हाला मिळतात आठ आठ असे मिळतात डब्बा छोटेवाले. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते, एका डब्यामध्ये पंधरा टॅबलेट असतात. तर टॅबलेट बघा कशा असतात, मी तुम्हाला दाखवते. टॅबलेट अशा प्रकारे असतात, हे बघा.
त्याच्यामध्ये उडवलेले आहेत, म्हणजे मी किती यूज केलेले आहेत, चार, हां मी पाच यूज केलेले आहेत. आणि मला ते एक टक्का सध्या तरी फरक जाणवतोय, पण आत्ताच मी तुम्हाला रिव्ह्यू देणार नाही. माझा मी पूर्ण दोन महिने यूज करणार प्रॉपर आणि हॉनेस्ट रिव्ह्यू देणार आहे मी तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे मी Metabolix A C V moringa apple flavour, तर हे मी हे बघा हे मागवलेलं आहे. आठ दोन महिन्याचं मी पूर्ण हे मागवलेलं आहे. आणि फ्री गिफ्ट म्हणाल ते हे बघा, फ्री गिफ्ट हे आलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, याच्यामध्ये मी आता ओपन करून दाखवते. त्याच्यामध्ये आलेलं आहे फेस वॉश. हे बघा, आपण मी यूज करून बघितलं आहे दोनदा. तर याचं जे व्हॅल फेस वॉशचं मी तुम्हाला सांगते, जे फर्म फर्म बेस आहे बघा, हे बघा फर्म बेस आहे, हे असं आहे. हे जवळ धुवून आण, हाता हाताने तू हात क्लीन कर आणि ते धुवून आण, ठीक. आणि सेकंड म्हणाल तर हे बघा, स्किन ग्लो होतं याने, ग्लोटा म्हणून आहे. त्याच्यामध्ये कि किती टॅबलेट आहे त्याच्यामध्ये टोटल तीन टॅबलेट आहेत असं दाखवलेले. तीन आहे की किती टॅबलेट्स, इफेक्टिव्ह टॅबलेट तीन टॅबलेट आहे असं दाखवलं याच्यामध्ये. हे बघा, तीन आहे की काय अजून मी ओपन केलं नाही आहे याचं, तरी पण मी तुम्हाला ओपन करून दाखवते किती टॅबलेट असतील याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये तीन टॅबलेट आहेत, हे बघा, मोजून तीन टॅबलेट आहेत त्याच्यामध्ये. ग्लो, स्किन ग्लो करत आहे, हायड्रेट ॲसिड, कॉलेज बिल्डर असं आहे. याचा दावा आहे की हे आतून स्किन ग्लो करण्यासाठी मदत करतं. आणि हे जे आहे सेकंडवालं, त्याच्यामध्ये पण तीनच टॅबलेट आहे. ते सेम जे मी मागवलं आहे हे सेम मी जे दोन महिन्याचं मागवलेलं आहे हे सेम तेच आहे. तीन टॅबलेट आहे त्याच्यामध्ये. हे बघा माझी मुलगी, हे बघा, हे तीन टॅबलेट आहेत असे. आणि जे हे झाले चार, एक तर फेस वॉश आणि दुसरं हे दोन तीन तीन टॅबलेटचे, एक ग्लुटा म्हणून आहे आणि एक ए सी व्ही मोरिंगा म्हणून आहे, तीन तीन टॅबलेट. आणि हे जे चौथं फ्री गिफ्ट आहे ते हे आहे बघा, पावडर आहे. याची चव जरा तुरट तुरट आहे, म्हणजे टेस्ट एकदम म्हणजे एवढं काही खास नाही, एकदम तुरट लागते, पण ठीक आहे. त्यांनी काय होतं, स्किन जे आहे ती ब्राईट रिपेअर होण्यासाठी, हायड्रेट होण्यासाठी आणि स्मूथ स्किन होण्यासाठी मदत करते असं त्यांचा दावा आहे. अजून मी यूज केलेली नाही आहे. सॅशे म्हणाल तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये एक एक पॅकेट येतं असं. असे किती टोटल पॅकेट आहेत मी सांगते तुम्हाला. सात सात असे पॅकेट आहे त्याच्यामध्ये, सात पॅकेट त्याच्यामध्ये. हे पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे, शेक करायचं आहे. दोनशे एम एल पाण्यात, दीडशे दोनशे एम एलमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून प्यायचं आहे. तर मला सगळ्यात जास्त कन्फ्युजन काय होतं की हे जे आहे यांनी पाठवलेलं आहे ते आणि हे हे कसं पियायचं, दोन्ही एकत्र म्हणजे सेम डेला घेऊ शकतो का हे सब फिनिश झाल्यानंतर हे यूज करायचं आहे. तर मी त्यासाठी त्यांना मेसेज केला, त्यांचं जे व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर. तर त्यांनी ते बोलले की तुम्ही सेम डेला मल्टिपल जे आहे प्रोडक्ट ओझिवाचं ते यूज करू शकता, त्यांनी काही साईड इफेक्ट नाही आहे, हे पूर्ण म्हणजे हर्बल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी ॲक्च्युली हे एक यूज केलं आहे. तर ते मी यूज कसं केलं बघा, ते मी नाश्ता केल्यानंतर I think मी दहा वाजता नाश्ता केला तर बारा वाजता मी हे घेतलं शेक करून दीडशे एम एल पाण्यामध्ये, आपलं जे थोडं आपण नॉर्मल वॉटर घेतो तेवढं तेवढं घेतलं, त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि पिलं.
आणि जेव्हा हे जे आहे ही टॅबलेट आहे ही दोन टाईम मी घेते. ॲक्च्युली आता सध्या तर पाच झालेले आहे, दोन दिवस झाले मी घेते. आजचा तिसरा दिवस आहे. मॉर्निंगची मी टॅबलेट घेतली आहे, ते झाले पाच. आता संध्याकाळची मी घेईन डिनरच्या आधी, ठीक आहे. लंचच्या आधी आणि डिनरच्या आधी अर्धा तास आधी, तीस मिनटं आधी आपण हे घ्यायचे आहे. हां, पाण्यामध्ये पाण्यामध्ये टाकायचे आहे. ते कशी टाकायची ते पण मी तुम्हाला दाखवते. पाण्यामध्ये टाकायचे आहे, त्याचे पूर्ण बबल्स जे आहेत ते पूर्ण शांत थंड, म्हणजे बबल्स पूर्ण झा बंद झाल्यानंतर आपण ते ड्रिंक करायचं आहे, असं त्यांचं हे आहे, असं यूज करायचं आहे त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं सध्याचं वजन किती आहे ते सगळ्यात पहिले मी दाखवते आणि दोन महिन्यांनी किती वजन होते, खरंच इफेक्टिव्ह आहे का हे. सगळ्यात पहिले माझी बॉडी बघा तुम्ही, तुम्हाला काय वाटतं होईल मी बारीक? माझं बाळ सहा महिन्याचं आहे आणि मी हे पण प्रश्न केला की माझं बाळ आता सहा महिन्याचं आहे, ते ब्रेस्ट फिडिंग करते तर चालेल का? ते बोलले की हो चालेल, याचा काहीच साईड इफेक्ट नाही आहे, हे कोणी पण यूज करू शकतं, त्यासाठी तुम्ही निश्चित होऊन घ्या. पण तुम्हाला जर काही कन्सर्न असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून तुम्ही घेऊ शकता. तसं मी डॉक्टरांना काही विचारले नाही, त्यांनी एवढे आता, कारण मी खूप मेसेजेस बघितले की जे मदर आहेत ते पण यूज करतात, त्यासाठी मी डॉक्टरांना न विचारता घेतलेले आहे. आता दोन दिवस झाले यूज करते, त्याने मग माझ्या बाळाच्या फिडिंगवर तर काही इफेक्ट होत नाही आहे सध्या तरी. तरी पण मी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर मी सांगते. आणि आता चला मग बघूया, पहिले वजन बघूया आणि खरंच इफेक्ट होतोय का याचा ते पण बघूया. आणि स्किन ग्लोईंगचा आता सात सॅशे दिले त्यांनी स्किन ग्लोईंगसाठी, खरंच सात दिवसात स्किन ग्लो ग्लोईंग होईल का? हे पूर्ण पॅकेट अठराशेच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे तीन दिवस हे तीन दिवस हे आणि हे फेस वॉश आहे. हे जे फोम बेस आहे, आपलं जे नॉर्मल फेस वॉश असतं <coughs> तसं नाही आहे. ठीक आहे. फेस वॉश तर मी यूज करते <coughs> कालपासून. ठीक आहे, चला मग आपण बघूया वजन बघूया. सगळ्यात पहिले माझं किती आहे आणि दोन महिन्यानंतर माझं वजन मी तुम्हाला मध्ये डायरेक्टली दोन महिन्यानंतरच मी दाखवणार नाही, मी आठ दिवसांनी पण तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवते, पंधरा दिवसांनी दाखवते, एक महिन्याने दाखवते, दीड महिन्याने आणि दोन महिन्याने. शेवट माझा लास्ट रिझल्ट जो आहे अगदी दोन महिन्यानंतरच मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही मला सांगा की खरंच हे इफेक्टिव्ह आहे का, तर बघूया आपण. सगळ्यात पहिले मी माझं वजन काटा आणते आणि आपण वजन करूया की माझं सध्याचं वजन किती आहे आणि दोन महिन्यानंतर किती होईल ते बघूया. चला मग, चला तर मग आपण करूया वजन.
वजन म्हणजे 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 म्हणजे.
ठीक आहे,